श्रीमद्भागवत महापुराणम अध्याय 9वा ब्रह्मदेवाने केलेली भगवंताची स्तुती. ब्रह्मदेव म्हणाले, प्रभो, आज पुष्कळ काळानंतर मी आपल्याला जाणू शकलो. पहा ना, केवढी दुर्भाग्याची गोष्ट आहे की देहधारी जीव आपल्याला जाणू शकत नाही. भगवान, आपल्याशिवाय दुसरी कोणतीच वस्तू नाही. जी वस्तू दिसते ती सुद्धा खरे पाहता सत्य नाही. कारण मायेच्या गुणात विषमता उत्पन्न झाल्यामुळेच आपणास अनेक रूपात प्रतीत होत आहात. देवाधिदेवा, आपण आपल्याच चित्तशक्तीने प्रकाशित असल्याकारणाने आपल्यापासून अज्ञान नेहमीच दूर राहते. त्याच्या नाभिकमलापासून मी प्रगट झालो. ते आपले रूप शेकडो अवताराचे मूळ कारण आहे. सत्पुरुषावर कृपा करण्यासाठीच आपण हे पहिल्या प्रथम प्रगट केले आहे. परमात्म्यानं आपले जे आनंदरूप, भेदरहित व अखंड तेजोमय स्वरूप आहे, ते मी या रूपाहून वेगळे समजत नाही. आपण विश्वाची रचना करणारे असूनही विश्वातील व अद्वितीय आहात. भूतमात्र आणि इंद्रिय यांचे कारणही आपणास आहात. मी आपल्याला शरण आलो आहे. हे विश्वकल्याणमय देवा, मी आपला उपासक आहे. माझ्या हितासाठीच आपण मला ध्यानात आपले हे रूप दाखविले. जो जीव परमात्मा विषयासक्त आहे तोच याचा अनादर करतो. मी आपल्या या रूपाला वारंवार नमस्कार करतो. स्वामी, जे लोक वेदरूपी वायूने आणलेल्या आपल्या चरणरूपी कमलाकोशातील सुगंध आपल्या कानांनी ग्रहण करतात, त्या आपल्या भक्तजनांच्या हृदयकमलातून कधीच बाहेर पडत नाही. कारण त्यांनी पराभक्तिरूप दोरीने आपल्या चरणकमलांना बांधले आहे. जोपर्यंत मनुष्य आपल्या अभय देणाऱ्या चरणकमलाचा आश्रय घेत नाही, तोपर्यंत त्याला धन, घर आणि सुहृदयापासून होणारे भय, शोक, लालसा, अपमान आणि अत्यंत लोभ सतावीत राहतात. शिवाय तोपर्यंत त्याच्यामध्ये जो दुःखाचे एकमात्र कारण आहे तो मी, माझे आणि दुराग्रह राहतो. सर्व प्रकारच्या अमंगल गोष्टी नष्ट करणारे आपले श्रवण कीर्तनही प्रसंग यांच्यापासून इंद्रियांना दूर ठेवून किंचित विषयसुखासाठी दीन आणि लोभाने मानोमान लाचार होऊन नेहमी दुष्कर्मात गढून जातात. अशा बिचाऱ्या लोकांची बुद्धी दैवाने हिरावून घेतलेली असते. हे अच्युता, हे उरुक्रमा, या प्रजेला ताण, भूक, वात, पित्त, कफ, सर्दी, उष्णता, हवा आणि पाऊस अशा परस्पर भिन्न तसेच कामाग्नी आणि न होण्यासारख्या क्रोधामुळे जे कष्ट सोसावे लागतात ते पाहून माझे मन फारच खिन्न होते. स्वामी, जोपर्यंत मनुष्य इंद्रिय आणि विषयरूपी मायेच्या प्रभावाने स्वतःला तुमच्यापासून वेगळा समजतो तोपर्यंत त्याची या संसारचक्रातून सुटका होत नाही. हा संसार जरी खोटा आहे तथापि कर्म फलभोग याद्वारेच भोगावे लागत असल्याने ते त्याला अनेक दुःखात लोटतात. देवाधिदेवा, साक्षात मुनीसुद्धा जर आपल्या कथाकीर्तनाचा विन्मुख झाले तर त्यांनाही संसारात अडकावे लागते. ते दिवसा अनेक प्रकारच्या कामाकाजात राहिल्याने त्यांचे चित्त विचलित होते. रात्री ते झोपत अचेतनासारखे पडून राहतात. त्यावेळी निरनिराळे मनोरथ केल्यामुळे क्षणाक्षणात त्यांची झोप उडते आणि दैवयोगाने अर्थसिद्धी त्यांचे सर्व उद्योगही विफल होतात. नाथ, केवळ आपले गुणगान ऐकल्यानेच आपला मार्ग कळतो. आपण निश्चितच मानसाने केलेल्या भक्तियोगाने शुद्ध झालेल्या हृदयकमलात निवास करता. हे पुण्यश्लोक प्रभो, आपले भक्त ज्या ज्या भावनेने आपले चिंतन करतात त्या साधुपुरुषावर कृपा करण्यासाठी आपण तेच रूप धारण करता. भगवान, आपण एक आहात. तसेच सर्व प्राण्यांच्या अंतःकरणात राहणारे त्यांचे परमहितकारी असे अंतरात्मा आहेत. म्हणून जरी देवतांनीही आपल्या हृदयात निरनिराळ्या प्रकारच्या कामना ठेवून हरतऱ्हेने भरपूर सामुग्रींनी आपले पूजन केले तरीसुद्धा आपण तितके प्रसन्न होत नाही जितके सर्व प्राण्यांच्या दया केल्याने प्रसन्न होतात. परंतु ही सर्वभूत दया अभक्त पुरुषांना दुर्लभ आहे. जे कर्म आपल्याला अर्पण केले जाते त्याचा कधीही नाश न होता तो अक्षय राहतो. म्हणून दान, खडतर तप, व्रते, यज्ञ इत्यादी कर्म याच्याद्वारा आपली आराधना करणे हेच मनुष्याचे सर्वात मोठे कर्मफळ आहे. आपण नेहमी आपल्या स्वरूपाच्या प्रकाशानेच प्राण्यांचा भेदभ्रमरूप अंधकार नाहीसा करता. आपण ज्ञानाचे अधिष्ठान साक्षात परमपुरुष आहात. मी आपल्याला नमस्कार करतो. संसाराची उत्पत्ती, स्थिती आणि संहार याच्या निमित्ताने जी मायेची लीला होते तो सर्व आपला खेळ आहे. अशा परमेश्वरास मी वारंवार नमस्कार करतो. जे लोक प्राणत्याग करताना आपले अवतार, गुण आणि कर्मांचा सूचित करणारी नावे पराधीन स्थितीतही घेतात ते अनेक जन्माच्या पापातून तात्काळ मुक्त होऊन माया आवरणासहित असलेल्या ब्रह्मपदाला प्राप्त करतात, त्या आजन्मा अशा आपल्याला मी शरण आलो आहे. भगवन, या विश्ववृक्षाच्या रूपात आपणच विराजमान आहात. आपणच आपल्या मूळ प्रकृतीचा स्वीकार करून जगाची उत्पत्ती, स्थिती आणि लय करण्यासाठी मी आपण आणि महादेव अशा तीन प्रमुख रूपात विभक्त झाला आहात आणि पुन्हा प्रजापती, मनु इत्यादी शाखा उपशाखांच्या रूपात विस्तार पावला आहात. मी आपल्याला नमस्कार करतो. भगवन, आपली आराधना हाच आपण लोकांचा स्वधर्म सांगितला आहे. परंतु ते या बाबतीत उदासीन असून नेहमी निषिद्ध कर्मातच गुरफटलेले असतात. अशा जीवांच्या जीवन आशेला तो तात्काळ तोडून टाकतो. तो बलवान काल आपलेच स्वरूप आहे. अशा आपल्याला मी नमस्कार करतो. दोन परार्धापर्यंत राहणारा आणि सर्वांना वंदनीय अशा सत्यलोकाचा मी अधिष्ठाता असलो तरी मी कालाला भीतो. आपली प्रीती करून घेण्यासाठी मी पुष्कळ काळपर्यंत तपश्चर्या केली. आधी यज्ञरूपाने त्या तपाचे साक्षीदार असल्याने आपल्याला मी नमस्कार करतो. कोणत्याही विषयसुखाची ज्यांना इच्छा नाही, तरीसुद्धा त्यांनी स्वतःच निर्माण केलेल्या धर्ममर्यादांचे रक्षण करण्यासाठी पशु, पक्षी, मनुष्य, देव इत्यादी जीवयोनीमध्ये आपल्याच इच्छेने शरीर धारण करून अनेक लीला केल्या आहेत. असा भगवान पुरुषोत्तमाला माझा नमस्कार असो. प्रभो, आपण अविद्या, अस्मिता, राग, द्वेष आणि अभिनिवेश यापैकी कशानेही ग्रस्त नाही. तरीसुद्धा या वेळी सर्व विश्वाला आपल्या पोटात लीन करून घेऊन भयंकर लाटांनी प्रलुब्ध झालेल्या लीलाकालीन जलामध्ये पूर्वकल्पातील कर्मपरंपरेने थकलेल्या जीवांना विश्रांती देण्यासाठी आपण शेषरूप कोमल शय्येवर शयन करीत आहात. हे स्तुतिस्तुल्य असलेल्या भगवान, आपल्या नाभिकमलरूप घरात माझा जन्म झाला आहे. हे संपूर्ण विश्व आपल्या पोटात सामावले आहे. आपल्या कृपेने मी त्रैलोक्याची रचना करणाऱ्या उपकाराला समर्थ झालो आहे. यावेळी आपली योगनिद्रा समाप्त झाली असल्याकारणाने आपले नेत्रकमल उघडू लागले आहेत, अशा आपणास माझा नमस्कार असो. आपण संपूर्ण जगाचे एकमात्र सुहृदय आणि आत्मा आहात. तसेच शरणागतांवर कृपा करणारे आहात. आपल्या ज्या ज्ञान आणि ऐश्वर्याने आपण या विश्वाला आनंदित करीत आहात, त्यानेच माझ्या बुद्धीलाही युक्त करावे. त्यामुळे मी पूर्वकल्पांतल्याप्रमाणे याच वेळीही सृष्टीची रचना करू शकेल. आपण भक्तांच्या इच्छा पूर्ण करणारे आहात. आपली शक्ती असलेल्या लक्ष्मीसहित अनेक गुणावतार घेऊन आपण जे जे अद्भुत कर्म कराल, त्यापैकी एक म्हणजे मी करीत असलेला सृष्टीचा हा उद्योग. म्हणून यावेळी आपण माझ्या चित्तात प्रेरणा निर्माण करावी की त्यामुळे सृष्टिरचनाविषयक अभिमानापासून मी दूर राहू शकेल. प्रभो, या जलात शयन करीत असताना अनंत शक्ती अशा परमपुरुषाच्या नाभिकमलातून माझी उत्पत्ती झाली आहे. आणि मीच आपली विज्ञानशक्ती आहे. म्हणून या जगाच्या विविधतेने नटलेल्या रूपाचा विस्तार करतेवेळी माझ्या वेदरूप वाणीच्या उच्चारणाचा लोप न होवो. आपण अपार करुणा असलेले पुराणपुरुष आहात. आपली परम प्रेममय स्मितहास्ययुक्त नेत्रकमले उघडावीत आणि शेषशय्येवरून उठून विश्वाच्या उत्पत्तीसाठी आपल्या सुमधुर वाणीने माझा विषाद दूर करावा. मैत्रेय म्हणाले, विदुरा, अशा प्रकारे तप, विद्या आणि समाधीच्या द्वारा ब्रह्मदेवाने आपले उत्पत्तिस्थान श्रीभगवंतांना पाहिले आणि आपले मन व वाणीच्या शक्तीनुसार स्तुती करून जणू थकून जाऊन त्यांनी मौन धारण केले. श्री मधुसूदन भगवानांनी पाहिले की या प्रलयराशीला पाहून ब्रह्मदेव फारच घाबरलेला आहे. तसेच लोकरचनेच्या संदर्भात काही निश्चित विचार त्याच्या मनात नसल्याने तो फारच खिन्न झाला आहे. तेव्हा ब्रह्मदेवाची ती स्थिती पाहून गंभीर वाणीने त्यांचा खेद जणू नाहीसा करीत ते म्हणाले. भगवान म्हणाले, वेदगर्भा, तू आळस करू नको. सृष्टिरचनेचा प्रयत्न कर. तुला माझ्यापासून जे अपेक्षित आहे ते मी अगोदरच केले आहे. तू पुन्हा एकदा तप कर आणि भागवत ज्ञानाचे अनुष्ठान कर. त्यामुळे तू सर्व लोकांना स्पष्टपणे आपल्या अंतःकरणात पाहशील. नंतर भक्तियुक्त आणि एकाग्रचित्त झाल्यावर तू संपूर्ण लोकात आणि तुझ्या मला व्याप्त पाहशील. तसेच माझ्यामध्ये संपूर्ण लोक आणि तू आहेस असे पाहशील. ज्यावेळी जीव काष्ठात व्याप्त असलेल्या अग्निप्रमाणे सर्व भूतांमध्ये मला सापडतो, त्याच वेळी तो अज्ञानातून मुक्त होतो. जेव्हा तो स्वतःला पंचमहाभूते, इंद्रिये, गुण आणि अंतःकरण यांनी रचित तसेच माझ्यापासून स्वरूपतः अभिन्न आहे असे पाहतो, तेव्हा तो मोक्षपद प्राप्त करून घेतो. ब्रह्मदेवा, अनेक प्रकारच्या कर्मसंस्कारांना अनुसरून विविध प्रकारच्या जीवसृष्टीची रचना करण्याची इच्छा असूनही तुझे चित्त मोहवश होत नाही. हे तुझ्यावरील माझ्या मोठ्या कृपेचे फळ आहे. तू पहिला मंत्रद्रष्टा आहेस. प्रजा उत्पत्तीच्या वेळीही तुझे मन माझ्यातच लागून राहिलेले असते. म्हणूनच पापमय रजोगुण तुला बाध्य करीत नाही. तू मला पंचमहाभूते, इंद्रिये, गुण आणि अंतःकरण यांनी रचित समजतोस. देहधारी जीवांना माझे ज्ञान होणे जरी अवघड आहे, तरी तू मात्र मला जाणले आहेस. आपला आश्रय कोणी आहे की नाही या शंकेने तू कमळाच्या देठाद्वारे पाण्यामध्ये त्याचे मूळ शोधित होतास, तेव्हा मी तुला माझे स्वरूप तुझ्या अंतःकरणात दाखविले. प्रिय ब्रह्मदेवा, माझ्या कथांच्या वैभवाने युक्त अशी तू माझी जी स्तुती केली आहेस आणि तपश्चर्येमध्ये तुझी जी निष्ठा आहे, ते सुद्धा माझ्या कृपेचेच फळ आहे. लोकरक्षणेच्या इच्छेने सगुण प्रतीत होऊनसुद्धा तू जे निर्गुणरूपाने माझे वर्णन करून स्तुती केलीस, त्यामुळे मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तुझे कल्याण असो. सर्व इच्छा पूर्ण करण्यास समर्थ असणारा जो पुरुष दररोज या स्तोत्राने स्तुती करतो, माझे भजन करील, त्यावर मी लगेच प्रसन्न होईल. तत्त्ववेत्त्यांचे असे मत आहे की वास्तुनिर्माण, तप, यज्ञ, दान, योग आणि समाधी इत्यादी साधनांनी प्राप्त होणारे परमकल्याणकारी फळ जर कोणते असेल, तर ते म्हणजे माझी प्रसन्नता. हे विधात्या, मी आत्म्याचा आत्मा आणि प्रिय वस्तूमध्ये अत्यंत प्रिय आहे. म्हणून देहादिक त्याच्यासाठीच प्रिय आहेत. त्या माझ्यावर प्रेम केले पाहिजे. ब्रह्मदेवा, त्रैलोक्य तसेच जी प्रजा त्यावेळी माझ्यामध्ये लीन आहे, या सर्वांची तू पूर्वकल्पनाप्रमाणे माझ्यापासून उत्पन्न झालेल्या आपल्या सर्व देवमय स्वरूपापासून स्वतः रचना कर. मैत्रेय म्हणाले. प्रकृती आणि पुरुषाचे स्वामी कमलनाभ भगवान सृष्टिकर्ता ब्रह्मदेवाला त्याप्रमाणे जगाचे स्वरूप दाखवून आपल्या त्या नारायणरूपात अदृश्य झाले. गोपाल कृष्ण भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.